हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून हे उत्तर सॉल्व करून कमेंट बॉक्समध्ये ह्याचं उत्तर नक्कीच कळवा आणि व्हिडिओच्या एंडला याचं उत्तर दिलेलं आहे ते नक्कीच एकदा क्रॉस चेक करा. गणित काय दिलेलं आहे? रामकडे जेवढ्या मेंढ्या आहेत ते त्यांच्या तिप्पट कोंबड्या आहेत, त्या सर्वांचे एकूण पाय 250 आहेत. तर रामजवळ एकूण कोंबड्या किती आहेत? आपल्याला काय विचारलेलं आहे? कोंबड्या विचारलेल्या आहेत आणि त्याला मेंढ्या आणि तिप्पट दिलेलं आहे कोंबड्या. तर हे गणित सॉल्व करण्याच्या आधी एक महत्त्वाची सूचना, आपण फक्त 59 रुपयामध्ये यूट्यूब चॅनलवरती जे चॅप्टर वाईज व्हिडिओज अपलोड करत आहेत, म्हणजे डिटेलमध्ये किंवा फुल चॅप्टर वाईज म्हणू शकता तुम्ही की एखादा चॅप्टर घेतला आणि तो फुल संपवला, असे 59 रुपयामध्ये अशी मेंबरशिप देत आहेत. प्लस यामध्ये यावेळेस आपण ॲडिशन केलेलं आहे की टेलिग्राम चॅनलवरती, टेलिग्राम ग्रुपवरती तुमचं डाऊट सोल्युशन, तुमचे जे काही डाऊट्स असतील ते पाठवा, त्याचं सोल्युशन नक्कीच भेटणार आहे. इथे आपल्याकडे 1500 प्लस व्हिडिओज आहेत, त्यामधनं जर व्हिडिओ अवेलेबल असेल तर तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओचं सोल्युशन पाठवल्या जाईल आणि अवेलेबल नसेल तर आपण व्हिडिओ ॲड करतच आहोत दिवसेंदिवस, तो नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न माझा राहील. टेलिग्राम चॅनल ग्रुपला जॉईन करण्याची लिंक आहे @ganitachganit1 ह्या टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन करा आणि तुमचा डाऊट्स असतील ते पाठवा. तर जाऊया गणिताकडे. काय गणित दिलेलं आहे? गणित दिलेलं आहे की जेवढ्या मेंढ्या आहेत, म्हणजे एका साईडला मेंढ्या दिलेल्या आहे आणि दुसऱ्या साईडला कोंबड्या दिलेल्या आहेत. तर आपण पहिले मेंढ्या दिलेल्या आहेत, मेंढ्या आणि कोंबड्या. तर आता काय दिलेलं आहे की जेवढ्या मेंढ्या आहेत, मला माहिती नाही की मेंढ्या किती आहेत, तर मी काय म्हणतो की माझ्या मेंढ्या किती आहेत, मेंढ्या आहेत एक्स. जेवढ्या मेंढ्या आहेत त्याच्या 3 पट काय असणार आहे, कोंबड्या आहे. म्हणजे जर ह्या 1 पट आहे तर ह्या किती असतील, 3 पट असेल. त्यानंतर म्हटलं त्या सर्वांचे एकूण पाय 250 आहेत. किती आहेत? 250. जर मेंढ्याला मी म्हटलं की मेंढ्याला किती पाय असतात, एका मेंढीला 4 पाय असतात, तर यांचे टोटल पाय किती होतील? हे झाली संख्या आणि आता ही पायांची संख्या पाय, तर मेंढ्यांचे पाय किती होतील? तर 4, प्रत्येक मेंढीला 4 पाय. अशा किती मेंढ्या आहेत? एक्स मेंढ्या आहेत. सेम तसं प्रत्येक कोंबडीला किती पाय आहेत? 2 पाय आहेत, म्हणून गुणीला 2. इथे 4 पाय आहेत म्हणून गुणीला 4, कशाला? एक्सला. कोंबड्याला किती पाय आहेत? 2, म्हणून गुणीला 2. कुठल्याला? तर कोंबड्यांची संख्या आहे 3x, गुणीला 3x. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की पाय किती आहेत? इथे 4x आहे आणि इथे किती? 3 गुणीला 2 म्हणजे 6x पाय आहेत. आणि यांची बेरीज किती आहे? एकूण पाय किती आहेत? तर हे 4x पाय मेंढ्यांचे पाय प्लस कोंबड्यांचे पाय 6x बरोबर किती आहेत? 250. 4x plus 6x किती होतात? 10x बरोबर किती येतील? 250. तर एक्सची किंमत हा इथे 10 गुणाकारात आहे, आपण तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, इकडून हा कॅन्सल, 0 0 कटेल, तर एक्सची किंमत किती येईल? एक्सची किंमत येईल 25. तुम्हाला काय विचारलेलं आहे? कोंबड्या विचारलेल्या आहेत. आता एक्सची किंमत किती आहे? 25. म्हणजे एक्स मी लिहू शकतो की मेंढ्या किती असतील त्याच्याकडे? 25. पण आपल्याला कोंबड्या विचारलेल्या आहे. कोंबड्या किती आहेत? 3x. कोंबड्या आहेत 3x, म्हणजेच 3 गुणीला एक्सची व्हॅल्यू 25 बरोबर किती येतील? 75. ऑप्शन क्रमांक 2 हे काय असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे. तर ही जी 59 रुपयेवाली मेंबरशिप आहे, तर मी त्यासाठी पोल घेतला होता. भरपूर विद्यार्थ्यांनी 199 व्हॅल्यू करण्यासाठी इथे वोटिंग केलेली आहे. मला 199 रुपये थोडे जास्त वाटतात, पण ठीक आहे की 199चा मी विचार करत आहे. जर तुम्ही ह्या महिन्यात जॉईन झाला, म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये जॉईन झाला, तर ही तुम्हाला फक्त 59 रुपयामध्ये मेंबरशिप अवेलेबल असणार आहे. त्यानंतर ह्याची फीस 199 करणार आहे मी. धन्यवाद.